सर, काय सांगाल? आज अ, मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आपण प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. मुख्य मुद्दे काय आहेत आपले, काय आहेत मागण्या आणि पुढची भूमिका काय असणार आहे, काय?
आमची एकच मागणी आहे, महाराष्ट्र विधिमंडळाने दोन हजार चौदामध्ये संमत केलेल्या कायद्याला अनुसरून ज्या ज्या प्रक्रिया करणं किंवा ज्या ज्या क्रिया करण्यात आलेल्या होत्या आणि ज्या अकरा जुलै दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकामध्ये रद्द करण्यात आलेली आहे, ती पुनर्प्रस्तावित करून कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी.
अच्छा, मग त्यासाठी आपण काय काय प्रयत्न केलेत आतापर्यंत?
त्यासाठी आम्ही कायम व- व- याच्या सरकारच्या संपर्कात आहोत. आम्ही सरकारला कायम सांगितलं आहे की एखाद्या संघटनेच्या दबावाखाली किंवा त्यांच्या ताकदीच्या दबावाखाली ना झुकावा एवढं काही सरकार कमजोर नाही. सरकार ह्या सगळ्या आव्हानाचा अंमल हे करू शकते, मुकाबला करू शकते. त्यामुळं आपण ते करू नये असं आम्ही सरकारला वेळोवेळी सूचित केलं. आणि सर, खरं सांगायचं तर हे सगळ्या कायद्याच्या प्रक्रिया आहेत, ह्या सरकारी पातळीवर झाल्यामुळं सरकारला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, परंतु तरी आम्ही प्रत्येक वेळेस त्या बाबतीतली सर्व कागदपत्रं आणि हे देऊन सरकारला ते आवाहन केलं होतं की या संघटनेच्या दुष्प्रचाराला आणि दबावाला बळी पडू नका. तरी पण दुर्दैवाने काय सर्कमस्टन्सेस झाले माहिती नाही, अकरा तारखेला परिपत्रक निघालं की बाबा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये सी सी एम पी उत्तीर्ण डॉक्टरांसाठी स्वतंत्र नोंदवहीमध्ये नोंद करण्याची प्रक्रिया दोन महिन्याकरता थांबवण्यात येत आहे. त्याकरता एक समिती नेमेल, ते अभ्यास करेल आणि त्यानंतर पुढील निर्णय होईल. तर हे संपूर्ण कायद्याच्या विरोधात आहे असं आमचं म्हणणं आहे.
बरं बरं, तुम्हाला असं का वाटतंय की सरकार कुठल्या तरी संघटनेसाठी झुकते आणि ती संघटना कोणती आणि ती संघटना?
त्या संघटनेचं मी उघड उघड नाव घेतो की इंडियन मेडिकल असोसिएशन ही संघटना आहे आणि आपण स्वतः वार्तांकन करत आहात. गेल्या दोन आठवड्यामधले प्रसारमाध्यमं बघा तर संपूर्ण वार्तांकन कशा पद्धतीने केलं जात आहे, कशा पद्धतीने होमिओपॅथिक डॉक्टरांबद्दल शब्दप्रयोग केले जात आहेत, कशा म्हणजे रिक्षावाला काय, गाडीखालचा तो कुत्रा काय, व रिक टांगेवाला काय, ही भाषा जर स तथाकथित सुशिक्षितांची संघटना वापरत असेल इतर स्ट्रीमच्या बाबतीत तर ह्याच्यासारखं हे नाही. आणि याच्यामुळं आरोग्य, अरे वर्षानुवर्ष मी तुम्हाला सांगितलं हे चाललो तर आम्ही त्याला वैधानिक स्वरूप देऊन त्यांना प्रशिक्षित करून आणून इच्छितो आणि तुम्ही असा प्रकारचा दुष्प्रचार खोटा करता आणि केवळ त्यांच्याकडे संघटित तालक ताकद आहे मार्टची, त्या मार्टच्या ताकदीच्या जोरावर ते सरकारवर दबाव आणायचा प्रयत्न करतायत की जे सरकारी इस्पितळातले रेसिडेंट डॉक्टर्स आहेत की ते जर संपावर गेले तर मग तुमचं, अहो ह्याच्यापूर्वी मार्टचे संप झाले, सरकारने वेळोवेळी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, प्रत्युत्तर दिलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन वर्षापूर्वी अशाच पद्धतीने हे केला की मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाल्यानंतर माडशी विच चर्चा विनिमय न करता सुद्धा I am एने बाहेर येऊन लगेच आंदोलन मागं घेतलं. त्यामुळं आमचं राज्य शासनाला असं म्हणणं आहे की कुणाच्याही शेवट राज्य शासन सार्वभौम आहे. राज्य शासनाने काही एका दिवसात काही कायदा केलेला नाही. त्याच्यासाठी सात वर्षाची एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा म्हणजे किती एकोणीस वर्षाची सल्लामसलती प्रति प्रक्रिया झाली. चार कमिट्या त्याच्यात झाल्या. त्यातली पहिली कमिटी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये गणेरेवाल कमिटीने पब्लिक ओपिनियन घेतलं होतं, राज्यातल्या जनतेचं सुद्धा त्याच्या बाबतीत मतं घेतली होती. आणि त्यानंतर या पद्धतीचं हे झालं. त्यानंतर परत काही गोष्टी झाल्या, कायद्यातल्या काही त्रुटी समोर आल्या, त्या सगळ्या दूर करून दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाने हा कायदा संमत केला, राज्यपालांच्या सहीने अंमलात आला. आणि जर त्या कायद्याला त्यांनी कोर्टात आव्हान दिलेलं आहे, ठीक आहे, दोन हजार पंधरामध्ये आव्हान दिलेलं आहे, दोन हजार चौदामध्येच ॲक्च्युली ऑगस्टमध्ये आव्हान दिलेलं आहे, तो आजपर्यंत निकाली निघायसाठी I am एने काय केलं हे आम्हाला सांगावं. कारण दोन हजार सोळामध्ये त्यांना सुप्रीम कोर्टात जेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पेशल लीव्ह पिटिशन फेटाळली त्यावेळेस असे निर्देश दिले होते की बाबा हायकोर्टात ह्याचं त्वरित एक्सपिडेट करण्यात यावं. मग ते त्यातले मूळ पक्षकार होते, त्यांनी याच्यासाठी काय प्रयत्न केले? काहीच केले नाही. फक्त जिथं जिथं त्या कायद्याची अंमलबजावणी होण्याचा वेळ येईल त्या त्यावेळेस राज्य सरकारवर दबाव आणायचं, माध्यमांच्या माध्यमातून खूप फॉल्स नेरेटिव्ह तयार करायचे आणि का न्यायालयात एक स्वतंत्र अर्ज दाखल करायचा आणि तिथं थप्पड बसल्यावर गप्प बसायचं, हेच करत बसले. ह्यावेळेस त्यांनी आर का पारची लढाई अशा पद्धतीने आणखीन काही फॉल्स नेरेटिव्ह तयार केले, कागद खोट्या कागदपत्रांचा आधार घेतला असं मी म्हणतो, किंवा कागदपत्रांचं खोटं इंटरप्रिटेशन दाखवलं आणि त्याच्यामुळं काही दुर्दैवाने अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आम्ही आत मायबाप सरकारला एवढंच म्हणतो की तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत भरपूर न्याय दिला, आज त्या न्याय प्रक्रियेत कुणाच्या तरी दबावाखाली जर अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर करा, त्याच्यासाठी आमचं हे आत्मक्लेश आंदोलन आहे.